नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी पॅटर्न या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या कांद्या रोपाला खत व्यवस्थापन करताना कोणती खते द्यावीत, त्याचबरोबर कोणते दुय्यम अन्न द्यावेत आणि कोणते कीटकनाशक जमिनीमध्ये टाकावे, जेणेकरून आपल्या कांद्या रोपामध्ये मर समस्या असेल, मुळकूज असेल, खोडकूज असेल, त्याचबरोबर पांढऱ्या मुळांचा विकास असेल, याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर जे आपल्या जमिनीमध्ये हुमणी किंवा वाळवी लागत असेल तर ते सुद्धा कसे कंट्रोल करायचे याबद्दल खत व्यवस्थापनामधून आपण कसे कंट्रोल करणार आहोत याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, ही जी माहिती देत आहोत आपण तर ही 10 गुंठ्यांसाठी माहिती देणार आहोत. 10 गुंठ्यांमध्ये तुम्हाला जेवढे रोप टाकायचे असेल त्यानुसार आपल्याला ही खत व्यवस्थापन करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला आपल्या जमिनीमध्ये खत व्यवस्थापन करणे गरजेचे आहे, कारण की आपण जी खते देणार आहोत ती लागू होण्यासाठी थोडा उशीर लागतो. त्यामुळे रोपाला अगोदरच बेसल डोसमध्ये खते दिली तर ती खूप फायदेशीर ठरतात. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण नायट्रोजनचा कमी वापर करणार आहोत. त्यामध्ये मग आपण 10-26 असेल, त्यानंतर 12-32-16 असेल किंवा 8-24-24 किंवा 8-21-21 अशा नायट्रोजनयुक्त परंतु खूप कमी नायट्रोजनवाले खतं वापरणार आहोत. आणि स्फुरदचा आपल्याला यामध्ये जास्त समावेश करून घ्यायचा आहे. स्फुरदमुळे काय होत असते की पांढऱ्या मुळांचा विकास होतो आणि आपल्या कांद्या रोपाची जी कांडी आहे, दांडा आहे तो जाड होण्यास येथे मदत होत असते. त्यामुळे आपल्याला अशी खते निवडायची आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या कांद्यारोपमध्ये डम्पिंग आपल्याला खूप प्रमाणात दिसते, तसेच मररोगसुद्धा आपल्याला दिसत असतो. तर त्यासाठी आपल्याला सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्य आपल्याला तिथे द्यायचे आहेत. सल्फरमुळे काय होत असते की जमिनीतील बुरशीसुद्धा कंट्रोल होत असते आणि पिकामध्ये ग्रीनरीसुद्धा येत असते. त्यामुळे आपल्याला सल्फर 10 गुंठ्यासाठी 3 किलो वापरायचे आहे. त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये हुमणी वाळवीचा प्रादुर्भाव असेल तर आपल्याला क्लोरॅन्ट्रिनिपोर 0.4% मधलं जे GR फॉर्म्युलेशनमध्ये येतं असतं तर ते आपल्याला येथे 3 किलो घ्यायचे आहेत. तर हे झालं आपल्याला येथे खत व्यवस्थापन अशा प्रकारे करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इफको कंपनीचं जर तुम्हाला सागरिका मिळाले तर खूप सुंदर आपल्याला रिझल्ट मिळतील. तर आपल्याला ते सागरिका 10 गुंठ्यासाठी 5 किलो घ्यायचे आहेत. सागरिका नाही मिळाले तर अनेक कंपन्यांचे असे मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट येत असतात, ते आपण 5 किलो येथे घेऊ शकतात दाणेदार स्वरूपातील. तर अशा प्रकारे नियोजन करायचे आहे, जेणेकरून आपल्या कांद्या रोपाचा सर्वांगीण विकास होईल, मररोग थांबेल, पांढऱ्या मुळांचा विकासही जास्त होईल आणि हुमणी वाळीचा प्रादुर्भाव आपल्याला येथे दिसणार नाहीत. अशा प्रकारे खत नियोजन करा, निश्चितच तुमच्या कांदा रोप जो आहे तो एकदम दर्जेदार आणि हिरवागार असणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.